अरे आलात तुम्ही, चला सुरू करूयात. नमस्कार, जय महाराष्ट्र मंडळी, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या आवडत्या किचनमध्ये. तर मंडळी, सणासुदीचे दिवस आहेत, गुढीपाडवा विशेष भाग आहे, तर काहीतरी स्पेशल बेत आणि थाळी तर झालीच पाहिजे ना. मग त्यामध्ये लुसलुशीत अशी पुरणाची पोळी आणि त्यासोबत झणझणीत अशी कटाची आमटी. आमच्याकडे तर त्याला शाक म्हणतात, येळवणीची आमटी देखील म्हणतात. आमच्या सांगलीमध्ये शाक म्हणतात बरं का. तुमच्याकडे काय म्हणतात ते कॉमेंट करून नक्की सांगा. तर असा झणझणीत आणि खतरनाक असा रेसिपीचा भाग असणार आहे, तर तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब केलंय नसेल केलं तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही तो मिस नाही करणार. तर चला मंडळी, सुरू करूयात.
तर मंडळी काय करायचं, सगळ्यात पहिले ना इथे मी अर्धा किलो चण्याची डाळ घेतली आणि साधारणतः दोन ते तीन चमचे तेल घालायचं आणि छान पद्धतीनं चोळून घ्यायचं. सगळ्या डाळीला तेल लागलं पाहिजे. आता ही डाळ आहे ना आपण कुकरमध्ये शिजवून घेऊयात.
तर मंडळी, डाळ तर तुम्ही कुकरला लावताय, पण आता तुम्हाला एक सांगू का, प्रमाण व्यवस्थित पाहिजे. तर आता इथे मी अर्धा किलो डाळ घेतली होती ना, तर त्याला मला साधारणतः एक लिटर पाणी लागलं. आता शिट्ट्या किती करायचा हा प्रश्न पडला असेल तर शिट्ट्या आपल्याला तीन करायच्या आहेत. आणि शिट्ट्या करून झाल्या ना तर काय करायचं, दहा मिनिटं तसंच ठेवायचं, जेणेकरून एखादी डाळ शिजली नसेल तर ती वाफेमुळे चांगली शिजते. आणि हो, दहा मिनिटाच्या जास्त ठेवायचं नाही, नाहीतर डाळ जास्त मिळमिळीत होते.
आता कुकरमध्ये पाणी घालायचं, जी आपण डाळ तेल लावली होती ती घालायची, एकदा ढवळून घ्यायचं बरं का. आता कुकरचं झाकण लावून मध्यम आचेवरती तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. गॅस एकदम स्लो ठेवाल तर डाळ प्रॉपर शिजणार नाही. चला आता शिट्ट्या होतात आणि थंड होईपर्यंत ना आपण कणिक मळून घेऊयात. तर आता इथे मी घेतलंय गव्हाचं पीठ. आता या गव्हाच्या पिठामध्येच ना मी थोडासा मैदा घालणार आहे, हळद आणि चवीपुरतं मीठ घालायचं, छान मिक्स करून घ्यायचं. आणि पाणी आहे ना मंडळी थोडं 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 घेत ना पीठ चांगलं मौसूद मळून घ्यायचं. आणि पीठ मळताना ना थोडं मस्त आपटून पण मळायचं, मग बघा किती छान कणिक मळली जाईल. तेल लावायचं, पुन्हा एकदा चांगलं मळून घ्यायचं. आता ह्याला आपण भिजत ठेवूयात. तर आता कुकर ठेवून देखील दहा मिनिटं झाले. तुम्ही बघू शकता डाळ कसली भारी गरगरीत शिजली एकदम.
आणि समजा डाळ नाही शिजली तर काय कराल तुम्ही, थोडंसं गरम पाणी घ्यायचं आणि ते घालायचं आणि थोडं पुन्हा गॅसवरती ठेवून द्यायचं बिना झाकण्याचं, जेणेकरून तुम्हाला समजेल की डाळ शिजले की नाही शिजले ते.
आता एका भांड्यामध्ये ना येळवणीचं पाणी काढून घेऊयात. आता ह्याची आपण मस्त आमटी बनवणार नंतर, एकदम चमचमीत लागते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता शिजवलेली डाळ आणि पुरणासाठी ना जर का अर्धा किलो डाळ इथे मी घेतले ना तर साधारणतः चारशे ग्रामच्या आसपास मी गूळ घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे कमी जास्त करू शकता. आता पाणी आटलं ना मग काय करायचं, घालायचं वेलची पूड, थोडंसं जायफळ खिसून घालायचं आणि मस्त आटल्यावरती पुरण तयार.
आता पुरण वाटण्यासाठी तर तयार आहे, पण आता मी इथे वापरत आहे पाटा वरवंटा. जर का तुम्हाला पाटा वरवंटा नसेल जमत काही हरकत नाही, तुम्ही पुरण यंत्र किंवा तुम्हाला जे सोयीस्कर पडेल ना ते तुम्ही वापरू शकता.
पण खरं सांगू का, पाटा वरवंट्यावरती जे पुरण आपण वाटतो ना त्याचं टेक्स्चर असताना एकदम स्मूथ असतं आणि ज्यावेळेस आपण तोंडात घालतो ना पुरणपोळी त्या क्षणी ती विरघळते.
आता पाटा वरवंट्यावरती पुरण वाटाल ना तर पुरण थोडासा सोमोटी असला पाहिजे. आणि मग काय मंडळी, मग असा खसा खसा वाटायचं म्हणजे कसा असा लोण्यासारखा पुरण तयार होतो. पीठ पण तुम्ही बघू शकता कसलं मऊसूद झालं एकदम. तर आता ह्याच्यामध्ये पुरण भरायचा, एकदम काठोकाठ ठम्म भरून घ्यायचा आणि कणिक वरती आणत आणत प्रॉपरली बंद करून घ्यायचा गोळा, म्हणजे पुरणपोळी कशी फाटत नाही, तुटत नाही. आता पिठाचा हात घ्यायचा आणि पोळी छान लाटून घ्यायची. पोळी लाटत असताना ना थोडीशी अल्टीपल्टी करायची, जेणेकरून काय होतं ना पुरण सगळीकडे पसरतो आणि पुरणपोळी मस्तच होते एकदम. पोळीचे काठ देखील चांगले सडकून घ्यायचे आणि अशी एकसारखी पुरणपोळी लाटून घ्यायची. बघा अजिबात फाटत नाही, तुटत नाही. तर आता मस्त पितळाचा तवा गरम करायचा, तेलाची धार सोडायची आणि पोळी भाजायला टाकून द्यायची. आणि अशी कवळीच असेल ना त्यावेळेसच उलटायची, म्हणजे पोळी मस्त भाजली जाते आणि फुगते देखील. तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं पोळी मस्त भाजायची. अशा पद्धतीने कराल ना बघा गॅरंटी देऊनच सांगतो, अशीच टम्म टम्म फुगेल प्रत्येक पोळी. आता पोळ्या सगळ्या भाजून झाल्यात तर आता आपण कटाची आमटी बनवूयात. त्यासाठी तेल घालायचं, थोडं जास्तीतच घालायचं बरं का. आता यामध्ये जिरे घालायचं, चांगलं तडतडलं ना की कढीपत्ता घालायचा, तोही आपल्या किचन गार्डनमधला. ठेचलेला लसूण घालायचा, मस्त तेलात चरचरला की घालायचं हिरवं वाटण.
आता हिरवं वाटण बनवायचं कसं याचा प्रश्न पडला असेल तर ऑलरेडी मी एक डिटेल व्हिडिओ शेअर केला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन, ते नक्की चेक करा. पण एक थोडक्यात सांगतो, मी थोडंसं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर, जिरं, लसूण हे सगळं मिळून तुम्ही मिक्सरला लावा आणि तुमचं वाटण तयार आहे.
आता हे हिरवं वाटण ना तिला चांगलं भाजून घ्यायचं आणि हे वाटण जेव्हा आपण भाजतो ना पूर्ण घरभर सुवास दरवळतो. आता ह्याच्यामध्ये घालायची महाराष्ट्रीयन मसाला किंगची घरगुती चटणी, त्याचसोबत पाव चमचा हळद, चांगला मसाला भाजून घ्यायचा. तेल चुटचुटलं ना मग घालायचं येळवणी. आता ही कटाची आमटी ना थोडी पातळच असते, जर का तुम्हाला घट्टसर हवी असेल ना तर तुम्ही पाणी ॲड नाही केलं तरी चालेल. गरम पाणी ॲड केल्यानंतर मी घालणार आहे मीठ चवीपुरतं, चांगलं ढवळून घ्यायचं आणि खळखळून उकळी फोडून घ्यायची. उकळी फुटली की गॅस एकदम बारीक करायचा आणि एकदम बारीक गॅसवरती पाच ते सात मिनिटं साधारणतः ठेवून द्यायचा आणि मग नंतर गॅस बंद करायचा. तुम्ही बघू शकता काय जबरदस्त कट आलाय आणि चवीला म्हणाल तर एकदम झणझणीत बरं का.
तर चला मंडळी, कसली लुसलुशीत पोळी आपली तयार झालेली आहे आणि सोबत चमचमीत अशी कटाची आमटी तयार झालेली आहे. तर चला आता आपण ताट वाढून घेऊयात.
आता दणकट पितळाच्या ताटावरती केळाची पानं ठेवलेत, मस्त पुरणपोळी आहे, कटाची आमटी आहे, एकदम झणझणीत बरं का. आता पांढरा शुभ्र भात, थोडीशी भजी घालायची आहेत, त्याचसोबत कैरीचं तक्कू आणि पापड. चला ताट तर वाढलेलं आहे. तर मंडळी ह्या स्पेशल थाळीचा मान तुम्हा सर्वांचा. तर ही थाळी तुम्हाला कशी वाटली ते कॉमेंट करून नक्की सांगा.
तर मंडळी, मस्त असं ताट वाढलेलं आहे. पूरणपोळी आहे लुसलुशीत एकदम, कटाची आमटी आहे आणि बाकीचे पदार्थ आहेत. मला जसं होईल ना मंडळी तसं मी बेस्ट देण्याचा प्रयत्न केला आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ना ते नक्की कॉमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करताना ना बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून मी कोणता पण व्हिडिओ अपलोड केला ना मंडळी तो मी तो मिस नाही करणार. आता मंडळी नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला कुठला हवा आहे ना ते नक्की कॉमेंट करून सांगा. त्याचसोबत कुठल्या भांड्याची लिंक किंवा कुठला तुमचा डाऊट असेल ना तर नक्की कॉमेंट करून सांगा, मी नक्की आन्सर करेन. आणि हो, याची चव चाखाल ते नक्कीच म्हणाल आरारा रा रा खतरनाक. आणि हो, तुम्हाला आणि तुमच्या संपूर्ण परिवाराला मनापासून गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. तर चला मंडळी, चमचमीत खा, झणझणीत राहा, आपले व्हिडिओज बघत राहा. पुढच्या भेटीपर्यंत राम राम.